मला जे शिव्या देत आहेत ना, त्यांची वृत्तीच ती आहे, दिसून येतंय. मी सर्च करत होते त्याला, त्या बाईने सांगितलं मला त्याचं नाव काहीतरी हनुमंत हनुमंत मुळूक. हा जरांगेच्या शिवबा संघटनेचा अध्यक्ष आहे आणि त्याचा फार घाण व्हिडिओ पुढं आला म्हणतात. समोर महिला आहे, म्हणजे जसा किरीट सोमय्याचा आला होता, त्या बाईने मला उदाहरण सांगितलं की ताई तुम्हाला म्हणजे किरीट सोमय्याचा आला होता, तुम्हाला माहिती आहे का? म्हटलं नाही बाई, मला तेही माहित नाही, पण एवढं माहिती होतं की काहीतरी घाण प्रकार. हा म्हणले तशाच प्रकारचा हा व्हिडिओ आहे म्हणले की तुम्हाला पाठवू पण शकत नाही आम्ही. म्हटलं अरे देवा, काय वृत्ती असेल ना यांची, वृत्तीच ती आहे. त्या शहागडला नाव काय दिलं, त्या शहागडच्या ऑफिसला छत्रपती भवन. तिथं काय बायका नाचवायच्या रातभर. याच्या संघटनेला नाव काय? शिवबा संघटना. संघटनेचा अध्यक्ष काय करतो? शिरे थू तुमच्या जिंदगीवर दलिंद्र्यांनो, छत्रपतींचं नाव तुम्ही खराब करणार लावलं भिकार चोटांनो, छत्रपतींचं नाव खराब करणार लावलं तुम्ही, लय भोगसाल रे. घाण लोक आहेत घाण. बाकी जरांग्याच्या त्या अध्यक्षाचं उद्या करू बाजार उठू त्याचा चांगला, माहिती काढू त्याची सगळी. जरांग्यासोबत पण लफडे का काय काय माहिती त्याचं, लयच फार त्याच्या पुढं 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 असे असू शकतं काय यार. हे लोक फार आहे लिंगपिसाटे, लिंगपिसाटे ती लोक. असू शकतं जरांग्यासोबत सुद्धा त्याचं लफडं अगदीच. स्वारगेटच्या जो काय अत्याचार केलेला होता त्या दत्तात्रय गाडेनी, तर त्या दत्तात्रय गाडेचा वकीलपत्र हे जरांगेचे मित्र असलेले वकील कोणतरी काय खान म्हणून आहे, त्याचं नाव मला माहिती नाही, त्या खानने घेतलंय. काय बोलायचं आता, काय बोलायचं आता. आणि काय काय त्या तरुणीवर आरोप करायला लागलेत. हे मान्य आहे की ती घाबरलेली असेल, तिला कळलं नाही, याचा ह्याच्या तर म्हणजे मी सुद्धा बोलले की चूक तिची आहे थोडीफार, की तिने त्याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे नव्हता. परंतु ज्या पद्धतीत त्या वकिलांनी आज त्या मुलीवर आरोप केलेत ना, आयुष्यातून तर ती अशीही उठलीच रे. किती नीच लोक रे या जरांग्याच्या सोबतचे, सगळे असेच आहेत का? सगळे अशीच. हा इतका नाचत होता ना एकेकाळी त्या जरांग्यासाठी, बाप रे बाप रे बाप. म्हणजे वृत्ती बघा ना, वृत्ती कशी असती. आणि ह्या पण नालायकांनी अजिबात कालपासून एक शब्द सुद्धा नाहीये त्याचा, त्यांना फरकच पडत नाहीये. आणि आज त्याच्या एका त्याच्या संघटनेच्या शिवबा संघटनेचा त्याचा अध्यक्ष, त्याचा असाच काहीसा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
बीडवरनं एका महिलेचा फोन आला मला की ताई तो व्हिडिओ तुम्हाला पाठवू शकत नाही मी, इतका घाण आहे. काय लोक ना हो, काय लोक, किती विचित्र. या जरांग्याच्या सोबतचा येतो. बाप रे बाप, घाणेरडे लोक आहेत, घाणेरडे. ह्याच्या सोबत असणारी सगळी लोक अशीच आहेत का? किती घाण त्या मुलीवर आरोप केलेत रे. लाजा कशा नाही वकील. ते म्हणतायत की आमचं कामच आहे वकिली करायचं, आमचं कामच आहे, देव अन्न देतो त्यावेळेला काय वाईटाला पण देतो आणि चांगल्याला पण देतो. नाही रे, कुठं फेडाली पाप. आणि जे तीन वकील होते का ते तीन चार, ते सगळेच्या सगळे जरांगेचे मित्र आहेत बरं का. हा, जरांगेचे मित्र आहेत ते तिन्ही चारी वकील. फार वाईट वाटलं ते बघून. अरे शेवटी वृत्तीच त्यांची वाईट, काय त्यांना बोलायचं, त्यांची वृत्तीच वाईट शेवटी. पण इतकी पण वृत्ती वाईट असावी का? वकीलपत्र तर घेतलंच घेतलं, मीडिया समोर येऊन तोंड वर करून काय काय बोलतायत. अक्षरशः संमतीने झालं म्हणतायत दोघांच्या, आणि त्याने तिला पैसे पण दिलेत, असे आरोप त्या मुलीवर केले. कुठं फेडतील ना ही लोक पाप हे, कुठं फेडतील ही पाप? बाप रे बाप, किती नीच लोक असतात ना. या वकिलांना धरून इतके मारावे ना, खरंच सांगते, लय हाणावी लोकांनी. काय होईल, होऊन होऊन केस होईल हो, जामीन भेटतो. हा ना, एवढं मोठं आता केलंय तरी पण हे जामिनासाठी त्याच्या झटायला लागलेत. मग ही जर अशी नीच प्रवृत्तीची वकील असतीत ना, शपथ यांना लय हाणावी, अशा वकिलांना लय हाणावी. आणि हा जरांग्याच्या सो-, उद्या तुम्हाला सगळे पाठव टाकते मी ते, जरांग्याच्या सोबत कसा असायचा, कसा काय, बाप रे बाप, जरांगे साहेबासाठी काय काय त्याचा तळमळ असायची,
स्वारगेट प्रकरणामध्ये आता आरोपीला न्यायालयात हजर करण्यात आलेला आहे.
जो है
आणि रिमांडमध्ये मागणी केली आहे.
आता आरोपीला स्वारगेट स्वारगेट.
कोर्ट ने जो है सुनवाई के बाद कोर्ट को कोर्ट ने कोर्टाने जे आहे ते बारा मार्च
याचा चेहरा लक्षात ठेवा.
म्हणजे हे तुमचं सख्या सासऱ्याने केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
आणि त्याच्यावरच्या केसेस या चोरीच्या आहेत, त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं. त्यांनी जी पीसी मागितली होती त्या पीसी मध्ये मेहरबान कोर्टाने बारा मार्च पर्यंत त्याला पीसी दिलेला आहे.
युक्तिवाद काय झाला? युक्तिवाद काय झालं? तुम्ही सरकारी वकिलांना काय
त्या आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती पाच पंचेचाळीस म्हणजे दिवसाचीच होती.
हम्म.
कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेलं नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता, अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे.
हा जरांगेचा मित्र आहे वकील.
बघा, म्हणजे ते दोघं तिघं आहेत त्याच्यामध्ये.
सरकारी सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं त्यामध्ये.
काय बोलायचं सांगा, फार भयंकर आहे.
आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, बारा मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल.
किती मारलं पाहिजेत ना यांना.
याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट, त्याच्या भावाला.
जरांगेच्या त्या अध्यक्षावर पण व्हिडिओ बनवू बरं का, छान असा मस्त करूया उद्या. उद्या यांना दाखवू काय ते. सगळं येतंय बाहेर, सगळं येतंय एक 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 बाहेर. अक्षय दादा, मी त्या वकिलाला पहिलं लय चांगलं समजायचे. अरे एकदा मी शिवाजीनगर कोर्टात गेले होते, त्यावेळेला तो भेटला तर मी बोलले सुद्धा होते, माझ्यासोबत पण त्याने रील बनवली होती. मला माहित नव्हतं तो असा इतका. नंतर मग तो जरांगेच्या, मी अक्षरशः त्याला ब्लॉक केलेलं आहे पार इंस्टाग्रामला. इतका नीच ना. नंतर त्या जरांगेच्या सोबत तो पळायला लागला का ते त्याचे नाटक म्हणलं अरे मी आणि ओळखलं कशाहून मी त्याला तुला सांगते की हा नालायक माणूस आहे. तो बघ मराठीचे शब्द टाकतो त्याच्या रील्सवर ना, तर ते फार चुकलेले असतात. तर मी त्याला म्हटलं तुमच्या रील्स खूप चांगल्या असतात दादा, पण तुम्ही ना ते शब्द आहे ना म्हटलं तुम्ही चुक. तो काय म्हणतो माहिती का, नाही नाही ते मुद्दामून टाकायचे असतात, मुद्दामून टाकायचे, मग आपलं जास्त व्हायरल होत असतं आणि लोक कमेंट करतात आपल्याला. हा मुद्दामून चुक्या करायच्या फेमस होण्यासाठी. किती विचित्र बुद्धीचे लोक असतात ना. हे तो माणूस बोललेला आहे मला. लय रे बाबा, कशी लोक आहेत रे ही अशी. शी.